असं आहे की भारतीय जनता पार्टीचं आत्तापर्यंत युती होणार म्हणून सर्व कार्यकर्ते आपापल्या विभागामध्ये काम करत होते. आता तिकीट वाटप आणि एबी फॉर्म वाटप आपल्याला माहीत आहे तीन वाजेपर्यंत टाईम आहे. आणि काल मी माननीय मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र भाऊ फडणवीस देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटली आणि त्यांना सांगितलं की आमचे की आम्ही एकशे अकरापैकी एकशे अकरा मागत नाही आहे, पण आम्हाला जे काही तिकिटी जिथे जिथे नगरसेवक नाहीत तिथे तिथे जाऊ शकत असतील तिथे एक एक दोन दोन आमचे लोक द्या तुम्ही. एक बारा तेरा लोकांची मी म्हणजे आतापर्यंत मी चाळीस काढलेले, चाळीसवरून वीसवर आली, वीसवरून मी बारा तेरावर आली. साहेबांनी संजू नाईकला फोन केला की मंदाताईंना तिकिटी द्याव्या लागतील, माझ्यासमोर झालेलं भाष्य, आणि आपल्याला निलेश म्हात्रेला सुद्धा तिकीट द्यावी लागेल कारण तो तिथला नगरसेवक होता. काही कारणास्तव त्यावेळी निलेश म्हात्रेची तिकीट आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने त्याच्या विभागाचे तीन तुकडे करून राष्ट्रवादीमध्ये असताना एबी फॉर्म भरल्यानंतर दुसऱ्याला एबी फॉर्म देऊन त्याची टीक तिकीट नाईक फॅमिलीने त्यावेळी पण कापली. का माहिती नाही की निलेश हा त्यांना पुढचा प्रतिस्पर्धी वाटतो की काय, म्हणून नेहमीच निलेश बरोबर असा अन्याय केलेला आहे. पण माननीय मुख्यमंत्री काल बोलले की निलेशला तिकीट देऊन ताईंनी उर्वरित ज्या काही जागा मागितलेल्या आहेत त्या त्यांच्याशी चर्चा करून त्यांना देण्यात याव्या. मी मुंबईवरून येऊन संजू नाईकला मी स्वतः फोन केला, त्यांचा पी एला फोन केला, त्यांच्या पी एन सरला संजू नाईकजी पुढच्या गाडीत आहेत, मी त्यांना स्वतः पर्सनल फोन केला. माझ्या फोनवर तुम्ही बघू शकता की आपण दोघं बसून या तिकीटमध्ये काही कमी जास्ती जे होतील ते आम्ही मान्य करू म्हणून. पण ना त्यांनी माझा फोन उचलला ना मला त्यांनी प्रतिसाद दिला. मी आमदार होऊन स्वतःहून फोन का केला की उद्या पक्षांनी सांगू नये की तुम्ही का नाही बोललात त्यांच्याशी, साहेबांनी सांगितल्यावरती. तर मी फोन केला, डॉक्टर राजेश पाटीलनी चार वेळा फोन केला आणि मला बोलवलं माझ्या शाळेच्या कार्यालयावर या, आपण तिथे बसून. मी जवळजवळ पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत संजीव नाईकजींची मी वेळ वेळ बघितली, टाईम बघितला, पण ते का आले नाहीत. चार वेळा मी संजीव नाईकला फोन केला, त्यांच्या पेला केला, त्यांनी फोन काय उचलून प्रतिसाद दिला नाही. त्याच्यानंतर डॉक्टर राजेश पाटील जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी मला तेरा फॉर्म दिले. त्यांची तेरांची माझी मागणी होती, मेन मेन तरी एक एक दोन दोन द्या, काही नगरसेवक बसतील नाही बसतील. आणि म्हणलं त्याची तुम्ही या तेरा लोकांची तुम्ही तिकडे चर्चा करून घ्या संजू नाईककडे, त्यांना प्रमुख केलेलं आहे. तर तर त्या तेरा फॉर्म दिल्यानंतर आम्ही आमच्या लोकांना बोलून ते बिचारे तयार होत होते. काल वकील अफिडेट वगैरे करायला फॉर्म किचकट आहे, तेव्हा मी डॉक्टर राजेश पाटीलला बोलले की आपण सह्या करून दिला तर बरं होईल, ते परत परत मला आपल्याकडे फॉर्म घेऊन यायला नको, सकाळ सकाळ लोक जातील, कारण तीन वाजेपर्यंत भरायचं आहे, तर गर्दी असेल तर लवकर गेले तर ते नंबर लावून फॉर्म भरतील. ते बोलले ताई मी तुमच्या बाजूलाच राहतो, पाच मिनिटात येऊन मी सह्या करेन, तुम्ही एक किचकट फॉर्म आहे तर तुम्ही सगळे रात्रभर तयार करा. आमची लोक रात्रभर बसून, ऑफिस आमचं रात्रभर चालू होतं, जर तुम्हाला द्यायचं नव्हतं तर आम्हाला रात्रभर कशाला कार्यकर्त्यांना बसवायचं. वकील आणून सगळ्यांचे रात्रभर आम्ही फॉर्म फिलअप केले. फॉर्म फिलअप केल्यानंतर मला म्हणाले की मी सकाळ सकाळ तुम्हाला भेटून सह्या करतो. मी सकाळी सहा वाजल्यापासून त्यांच्या घरी गेली, ते घरात सापडले नाही, त्यांच्या भावाकडे गेली तिथेही नाही, त्यांच्या शाळेत गेली तिथेही नाही. त्याच्यानंतर एका कार्यकर्त्याच्या फोनवरून त्यांनी फोन उचलल्यावर साडेसात वाजता माझं त्यांचं बोलणं झालं. ते बोलले मी ताबडतोब व्हाईट हाऊसवरचे फॉर्म भरतो आणि येतो, तुम्हाला फक्त चार तिकिटी देतो, एक निलेश म्हात्रेला नगरसेवक म्हणून आणि चार बेलापूर गावामध्ये देतो. तर मी त्यांना काल सी एम साहेबांना पण सांगितले की त्या गावामध्ये शिवसेनेच्या स्टँडिंग तीन नगरसेविका आहेत आणि स्टँडिंग पण तो माझी माझी हे नगरसेवक आहे, चारही नगरसेवक आहे, चार चार वेळा राहिलेले आहेत. तिथे तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना तिकीट देता, ते काय पडण्यासाठी देता का? मी फुल ताकद लावीन, निवडून आणीन, तो नाही येत, पण कार्यकर्ता आज खर्च करून तो मानसिकरित्या आज माझ्या सांगण्यावर उभा राहणार, खर्च करणार, मी खर्च करणार, निवडून आणणार. पण उद्या नाही आलं ते पॅनल तर सांगणार मंदाताईला आम्ही बेलापूर दिलं होतं पण ते पडलं, मंदाताईचं पडलं, आणि मंदाताईच्या पोराला मग गेल्यासारखं पाडायला सगळे येऊन बसणारच आहेत. हे मंदाताईला आम्ही तिकीट दिल्याचा उपकार करायचं आणि गेल्या वेळेसारखं तिकीट कापायचं. आणि म्हणजे आज हे कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टीचे कार्य, माझी काही इथं लॉबिंग नाही आहे, माझ्या इथं कोणी कार्यकर्ता लॉबिंग मधला नाही, सगळे भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष काम केलेले आहेत. या संघाचे सुद्धा दोन तीन कार्यकर्ते आहेत, कारण नुसतं भारतीय जनता पार्टीचे नाहीत, आबा जगतापी संघाचे आहेत, बरेचसे संघाचे लोक आहेत त्याच्यात. पण आता मला सांगण्यात आलं की आम्ही बाकीच्या तिकीट देत नाही, संजू नाईकनी सांगितलं, सागर नाईकनी सांगितलं, पण हे तिकीट ठरवणारे कोण? मी ते आमदार तीन वेळा त्यांनाच पाडून निवडून आले ना, इथं काहीतरी माझा प्रभाव असेल की ना असेल. मग तुम्ही एवढं जर घाबरले असताल इथल्या वेगळ्या पक्षाला तर तुम्ही जबाबदारी एकशे अकराची घ्यायचीच नव्हती. तुम्ही एकशे अकराची जबाबदारी घेतली आहे तर एबी फॉर्मवर सही करायला पाहिजे होती, ती त्यांनी केलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे आज हे कार्यकर्ते इथं बसले गोंधळ अवस्थेत आहेत की आमचं फॉर्म होईल की नाही, आमचं तिकीट होईल की नाही, या चिंतेमध्ये सगळे कार्यकर्ते तिथे उपस्थित आहेत.